पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Manoj Jarange पाटील यांना मुंबईत येऊ देऊ नये, अन्यथा मुंबई विस्कळीत होईल आणि जनजीवन ठप्प होईल अशी विनंती Gunaratna Sadavarte यांनी स्वतः युक्तिवाद मांडत मुंबई उच्च न्यायालयाला केली होती. राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता यांनीही मुंबईत प्रचंड प्रमाणात गर्दी आल्यास शहर ठप्प होईल अशी भीती व्यक्त करत मुंबई बाहेर आंदोलन होणे योग्य ठरेल असे म्हणणे कोर्टात मांडले. या दरम्यान महाधिवक्ता सराफ यांनी आंदोलनाविषयीचे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे विविध दाखले दिले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून अखेर मुंबई उच्च न्यायालयाने Manoj Jarange यांच्या आंदोलनाला कोणतीही आडकाठी न घातल्याने मराठा समाजाच्या आंदोलनाचा मार्ग मोकळा झाला आहे. ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte यांनी कोर्टासमोर काय भूमिका मांडली आहे पहा.
इथं बेकायदेशीर काही चालणार नाही. इथं ते आंदोलनच चालणार नाहीत. खजूर खायचं, दूध पियाचं, आमरण उपोषण म्हणायचं. आज न्यायालयाला आम्ही दाखवून दिलं, सन्माननीय न्यायमूर्तींना आम्ही दाखवला अर्ज, ज्या अर्जामध्ये काय लिहिलंय म्हणे, म्हणजे ते स्वतः अर्ज केलेला नाही, त्रेस्थानकून अर्ज केला जातो आणि लिहिलं जात आहे म्हणे आमरण उपोषणाला आलो आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करा. वा रे वा पठ्ठे, खायचं प्यायचं आणि आमरण उपोषण सांगायचं, हे खोटारडेपणा आज त्यांच्याच जरांगे आणि त्यांच्या समर्थकांच्या अर्जावरून उघडा पाडला. त्याचबरोबर माननीय न्यायालयाला आज आम्ही दाखवलं की कशा प्रकारचे अर्ज केले गेले आणि राज्य सरकार का यांना थांबवू शकत नाही. जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री Maharashtra या केसमध्ये मराठा आरक्षणाला असंविधानिक ठरवलेलं होतं. ही बाब स्पष्ट असताना परत काँग्रेसचा माजी कार्यकर्ता रेस्पॉन्डंट नंबर नऊ जरांगे हा कशा प्रकारे राजकीय लोकांच्या हाताला धरून काम करत आहे. उदाहरणार्थ आम्ही सुप्रिया सुळेताईंचं नाव घेतलं, आम्ही शरद पवारांचं नाव घेतलं. त्याचबरोबर आम्ही न्यायालयाला हे दाखवण्यात यशस्वी ठरलो की पोलीस का कारवाई करत नाही. जेव्हा सन्माननीय न्यायमूर्तींनी प्रश्न विचारला त्यावर आम्ही सांगितलं, मान्य न्यायमूर्ती महोदय, आपल्याच न्यायालयातले निवृत्त सेवानिवृत्त न्यायाधीश तिथं नेले जातात आणि ज्या पोलिसांवर हल्ले होतात त्या पोलिसांच्या बाबतीत काय बोललं जातंय, त्या हल्ले झालेल्या जखमी पोलिसांच्या जे देशाचं संरक्षण करणारे त्यांच्या बाबतीत बोललं जात आहे की गुन्हे कसे वापस घ्यायचे.
कोणताच एफ आय आर राहिला नाही पाहिजे. त्याच्यामुळे पोलिसांचं मनोबल तुटलेलं आहे. आम्ही छगन श्री मंत्री छगन भुजबळांची तक्रार दाखवली की कशा खुनी स्वरूपाचे आंदोलन आहेत, कसे खून होत आहेत सोलापूर पंढरपूर येथे. त्याचबरोबर आम्ही हेही सांगितलं की राज्य सरकार दोन त्याच्यामध्ये वाटल्या गेलेले आहे, एका बाजूला ओबीसींचे तर दुसऱ्या बाजूला मराठ्यांचे, म्हणजे ते आम्ही नाव सुद्धा घेतलं विखे पाटलांचं. हे ही जी बाब आहे ही अधोरेखित करणारी बाब आहे आणि म्हणून आम्ही न्यायालयाला न्यायालयाला हे दाखवलं की आम्ही डायरेक्ट इथं आलो नाही, आम्ही अगोदर रितसर अर्ज केले, यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही सांगितली, अथॉरिटीजला सांगितली गुन्हेगारी पार्श्वभूमी, आणि त्यानंतर आम्ही या न्यायालयात आलो. आम्ही आमचा अर्जही दाखवला, भाजीपाला बंद करतो. अरे म्हणजे काय जिम्मेदारी आहे, काय काय दहशत आहे की म्हणजे आपले जे हे असतंय म्हणजे जे मार्केट ज्याला म्हणतो आपण नवी मुंबईचं, ते कशा प्रकारे बंद केलं जातंय, पुणे आज कसं बंद आहे, अँब्युलन्स किती तास वेटिंग आहेत, ह्या सगळ्या वेदना, ह्या ही बॉम्बे आर्थिक राजधानी कशी बंद करायचा प्रयत्न आहे, ह्या सगळ्या बाबी आम्ही दाखवल्या.